गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आता सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे, पण खूप सारी पेंडींग कामं आहेत ती मला करायची आहेत. तर जवळजवळ ज्ञानेशला जिथून सुट्टी पडले ना 1 एप्रिलपासून, तिथून ज्ञानेच्या ज्या स्कूलच्या आणि त्याची जी क्लासची बॅग आहे ती, प्लस त्याचे जे काही सगळे जे काय त्याचे वर्कशीट वगैरे, तर त्या सगळ्या मला व्यवस्थित ठेवायच्या आहेत. तर त्यामुळे अगदी छोटी छोटी कामं आहेत, पण खूप सारी कामं पेंडिंग आहे, तर मी ती आजच्या आज करून घेणार आहे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता एवढी भूक लागली ना, तर सकाळीच उठल्या उठल्या मी दात वगैरे घासून वगैरे फ्रेश वगैरे होऊन मी काय करते माहिती आहे का, आधी सकाळी उठले ना की झाडून लादी वगैरे करून घेते आणि नंतर मग झाडून लादी वगैरे करून झालं ना की मग स्वच्छ म्हणजे दात घासून छान मस्त फ्रेश होते आणि नंतर मग गरम पाणी पिते.
मम्मी तुम्ही
गरम पाणी पिऊन झालं की मग त्याच्या 15 मिनिटानंतर लगेचच मी आणि त्याच्या आम्ही दोघं चहा पितो आणि मग त्यानंतर मग आंघोळ वगैरे, मग त्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी असतात.
मम्मी तर एसी करते अजून अजून.
मग मी खूप उशीर करते ना.
गुड.
हां, तेच दाखव. ज्ञानशने हा डबाच घेतला, ज्यामध्ये वेपर्स आहेत, तर तेच त्यामुळे खूप भूक लागली, त्यामुळे मी पण वेपर्स खाते थोडेसे आणि मग जी काय बाकीची कामं आहेत ती करेल. पण आता ही जेवणाच्या पाठीमागे लागेल. तर काय माहिती आहे का, काल आहे ना, काल दुपारी जो राईस होता त्याच्या एक दिवस अगोदरचा तो राईस संपला, दुपारी आम्ही संपवला. पण मग संध्याकाळी ज्ञानेशला परत छोलेबरोबर ज्ञानेशला राईस खायचं होतं, तर राईस संपला होता, मी पुन्हा संध्याकाळी स्टीम राईस केला. तर ते काय होतं माहिती आहे का, मग का रात्री स्टीम राईस केला ना का मग तो दुसऱ्या दिवशी सकाळी उठतोच उठतो. मग आता करायचं काय, तर मग मी आज आहे ना अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने ना स्टीम राईस सॉरी डाळ खिचडी करेल. आणि ना माझ्याकडे जो कोबी आहे, खूप दिवस कोबी फ्रीजमध्ये तो तसाच पडून आहे, तर मी आज ना कोबीच्या वड्या करणार आहे. तर मी आधी आधी नाश्ता करते, त्यानंतर मग जेवणाला लागते, नंतर मग बाकी जी काही पेंडिंग काम आहे ती सगळी सावकाश हळूहळू करेल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
तर इथे मी एक कांदा घेतलेला, एक टोमॅटो आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, इथं मुगाची डाळ आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. आणि इथे आहे काल रात्रीचा स्टीम राईस आहे. मी इथे मीठ घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहे. तर इथे मी कांदा, टोमॅटो हे आणि कढीपत्ता हे कटरमध्ये छान मस्त कट करून घेतलेला आहे. कुकरमध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये जिरा ॲड करायचा आहे आणि जिरा ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर आपण जे कटरमध्ये कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता ॲड म्हणजे कट करून घेतला होता तो यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. आणि ॲड करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. यामध्ये मी 2 मिरच्या ॲड केलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची आहे आणि हळद ॲड करून झाल्यानंतर आपल्याला थोडंसं इथे गरम मसाला ॲड करायचा आहे. गरम मसाला ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि आपण या ज्या मुगाची आणि जी तुरीची डाळ जी स्वच्छ म्हणजे भिजत ठेवली जी डाळ होती ती आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. छान मस्त फ्राय करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड करून झाल्यानंतर झाकण लावून आपल्याला इथे 4 शिट्ट्या द्यायच्या आहेत, जेणेकरून ही जी डाळ आहे खूप छान मस्त सॉफ्ट अशी शिजेल. तर इथे या कुकरला 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर इथे आपली डाळ छान मस्त शिजलेली आहे. तर आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आणि पाणी ॲड करून आपण याला एक उकळी आणून देणार आहोत. तर इथे मी पाणी ॲड केलेलं आहे. मिक्स करून मी आता एक उकळी आणून देणार आहे. आणि तुम्ही आता इथे बघू शकतात की या डाळीला छान व्यवस्थित उकळी आलेली आहे. तर इथे मी हा जो स्टीम राईस आहे पूर्णपणे मी मोकळा करून घेतलेला आहे. तर आता हा जो स्टीम राईस आहे आपल्याला या कुकरमध्ये ॲड करायचा आहे. ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला पुन्हा एकदा फक्त एकच शिट्टी द्यायची आहे. आणि आता इथे एक शिट्टी झालेली आहे, तर आपण कुकरचं झाकण इथे काढून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे अगदी अगदी झटपट अशी डाळ खिचडी छान मस्त तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात एकदम सही छान. आणि ही डाळ खिचडी गरम गरम खायला खूप सही लागते. तर इथे मी दोन्ही बाउलमध्ये ही डाळ खिचडी ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तर हा या बाउलमध्ये, दुसऱ्या बाउलमध्ये ज्ञानेशसाठी आहे, पहिल्या बाउलमध्ये माझ्यासाठी आहे. तर मी इथे तडका देणार आहे. त्यासाठी मी ऑइल गरम केलेला आहे आणि त्यामध्ये मी लसूण टेचून ॲड केलेला आहे. आणि लसूण पूर्णपणे आपल्याला असं ब्राऊन करून घ्यायचं आहे. लसूण ब्राऊन करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि 2-3 मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट ॲड करायचे आहे. आणि लाल तिखट ॲड केल्यानंतर छान मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा की कसं आहे ना, गरम तेलामध्ये लगेच लाल तिखट टाकू नका, नाही तर मसाला जळतो, थोडा उशिराने टाका. आता हा जो तडका आहे, मी हा तडका ही जी डाळ खिचडी आहे या डाळ खिचडीवरती मी हा तडका टाकणार आहे. तर ज्ञानेशला साधी डाळ खिचडी हवी होती, त्याला मसाला टाकून म्हणजे तडका टाकून नको हवी होती. तर मी माझ्या बाउलमध्ये मी या डाळ खिचडीला छान मस्त असा हा तडका दिलेला आहे. आणि सोबत मी इथे या सुकलेल्या मिरच्या छान मस्त तळून घेतलेल्या आहेत. तर हे सगळं आहे. तर इथे ज्ञानेश साधी खिचडी आणि तुम्ही इथे बघू शकतात ही छोले काराते मी जे छोले केले होते त्याची ग्रेव्ही, तर ज्ञानेश ग्रेव्हीबरोबर छोले हे डाळ खिचडी खाणार आहे आणि मी खिचडी आणि इथे ह्या तळलेल्या मिरच्या. तर अशा पद्धतीचं अगदी हे दुपारचं जेवण आहे. तर मी तुम्हाला सांगेल की कसं माहिती आहे का, कधी कधी ना रात्रीचा भात उरलेला असतो पण कळत नाही की काय करायचं, कधी ती भाजी असते कधी नसते. तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी तुम्ही आणि अगदी झटपट आणि टेस्टी अशी तुम्ही ही डाळ खिचडी करू शकतात. नक्की तुम्ही ही डाळ खिचडी ट्राय करून बघा. तर आम्ही आता पटापट जेवून घेतो कारण खूप भूक लागलेली आहे आता. तर इथे हे मिकी माऊस आहे, सॉफ्ट टॉईज आहे, तर हे सुद्धा खूप मळलेलं आहे. त्यानंतर इथे ज्ञानेशच्या दोन ज्या बॅगा आहेत, म्हणजे ज्ञानेशला सुट्टी लागल्यापासून त्या बॅगा इथंच आहेत, तर त्या मला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी ही त्याची दोन्ही बॅगांमध्ये जीही काही वह्या पुस्तकं आहेत ते मी काढून घेतलेली आहेत. आता दोन बॅगा आणि हे जे मिकी माऊस आहे तर हे पूर्णपणे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि बेडरूमची जी खिडकी आहे त्या खिडकीमध्ये मी सुकत टाकलेलं आहे हे, आणि मिकी माऊससुद्धा इथे सुकत टाकलेला आहे. आता कसं माहिती आहे का, उन्हाळ्यामध्ये म्हणजे 10 नंतर कडक ऊन पडतं, त्या उन्हामध्ये लवकरच सुकेल म्हणून मी लवकरच सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग हे धुवून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे अबोलीच्या झाडाला खूप म्हणजे खूप सारी कळ्या आणि फुलं आलेली आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता हे जे झाड आहे तर ज्ञानीच्या शाळेजवळ जे गार्डन आहे त्या गार्डनमधून मी हे झाड आणलं होतं. तर फर्स्ट टाईम म्हणजे पहिल्यांदा या झाडाला फूल आलेलं आहे, तर मला खूप छान वाटतं. आणि इथे हे गोकर्णीचं छोटंसं वेल आहे, त्या वेललासुद्धा छान मस्त असं हे ब्लू कलरचं फूल आलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि इथे गुलाबाला पण तर म्हणजे चांगली 3-4 गुलाबाची फुलं आलेली आहेत. आणि इथे सुद्धा अबोलीचं दुसरं झाड आहे, त्यालासुद्धा फुलं आलेली आहेत. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की इथे जी बेडरूममधली जी बाल्कनी आहे तिथे कबुतरांनी दोन दोन अंडी घातली होती वगैरे, तर त्यातून पिल्लंसुद्धा जन्माला आलेली आहे. तर ती पिल्लं ही आहेत, तुम्ही बघू शकता. जसं मी कॅमेरा ऑन केला ना तसं ती म्हणजे एकदम घाबरून दडून बसलेली आहेत ती, आणि ती नेहमी इथेच असतात वगैरे. तर कसं माहिती आहे का, मी कबुतरांना खूप वेळा हकलवण्याचा प्रयत्न केला पण ते जातच नाही, तिथंच येतात. आणि ठीक आहे, आता दोन अंडी घातल्यानंतर आपण तर त्यांना काढू नाही शकत. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर इथे हा जो माठ आहे तर मी इथे एक्वागार्ड चालू केलेला आहे आणि हा जो छोटासा पाईप आहे मी मडक्यामध्ये टाकलेला आहे जेणेकरून मडका भरेल. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे हा टॉवेल घेतलेला आहे, हा कॉटनचा टॉवेल आहे. तर मी हा टॉवेल हा जो मडका आहे या मडक्याला पूर्णपणे गोल असा मी रॅप करून घेणार आहे. तर मी अशा पद्धतीने हा टॉवेल रॅप करून घेतलेला आहे, मडका भरलेला आहे. आता मी हा जो रॅप करून मडक्याला रॅप करून घेतलेला जो टॉवेल आहे तो मी पूर्णपणे ओला करून घेणार आहे. आणि याच्यापुढे मी 2-2 3-3 तासांनी सतत हा टॉवेल ओला आणि ओलाच ठेवणार आहे, जेणेकरून जे मडक्यातलं जे पाणी आहे ते थंड होईल. कारण जेव्हाही आपण बाहेर जातो म्हणजे, आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे घरी आल्या आल्या आपल्याला सर्वप्रथम काय लागत असेल तर ते पाणी लागतं थंडगार आणि माठा. तर गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर इथे मी दिवाबत्तीसुद्धा करून घेतलेली आहे इथे. तर जरा लवकरच मी दिवाबत्ती करून घेतलेली आहे आणि 7 वाजले तरीसुद्धा म्हणजे पूर्णपणे अंधार झालेला नाही. याच्या आधी 7च्या अगोदरच अंधार व्हायचा. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी बाल्कनीमध्ये पंती लावलेली आहे. तर काल गुढीपाडवा होता, तर रांगोळीच्यामध्ये मी जी पंती लावली होती तर ती पंती भिजली, त्यामुळे ते त्यामध्ये मेण तसंच होतं. मग करायचं काय, म्हणून मी पुन्हा ती पंती इथे बाल्कनीमध्ये लावलेली आहे. तर इथे मी ब्लॅक टी केलेला आहे. तर आता मी ब्लॅक टी पिता पिता काही थोडीफार जी काही कामं आहे ते कामं करून घेणार आहे मी. तर मी आता बेडरूममध्ये चाललेली आहे. तर इथे मी साईडला ब्लॅक टी ठेवलेला आहे. तर मी ब्लॅक टी पिता पिता मी ही सगळी कामं करणार आहे. तुम्ही ते बघू शकतात की इथे हे सॉफ्ट टॉईज मिकी माऊस आणि हे दोन्ही ज्ञानेच्या बॅगा सुकलेल्या आहेत. तर आणि तुम्ही ते बघू शकता ज्ञानचे हे काही बुक्स आहेत, करसुलिपीचे बुक्स आहेत. त्यानंतर इथे हे जे बुक्स आहेत हे सगळ्या भरलेल्या बुक्स आहेत ज्या मला रद्दीला टाकायच्या आहेत. आणि त्यांच्या हे सगळ्या वर्कशीट आहेत, ह्यासुद्धा मला रद्दीमध्ये ॲड म्हणजे रद्दीमध्ये टाकायच्या आहेत. आणि ह्या ज्या काही हे काही फोल्डर आहेत ते मी फोल्डर साईडला ठेवलेला आहेत. तर मी ही रद्दी आहे, मी आता रद्दी लगेचच देणार नाही आहे, कारण ज्ञानेशकडे काही करसुलिपीचे जे बुक आहे, काही ड्रॉइंगचे बुक आहेत, ते अजून पूर्णपणे भरलेले नाही आहेत. तर जेव्हाही ज्ञानचे करसुलिपीचे बुक आणि ड्रॉइंगचे बुक पूर्णपणे भरते तेव्हाच मी सगळे रद्दी म्हणजे रद्दीवाला नेऊन देणार आहे. आणि मला रद्दी द्यायची असेल तर मी जूनच्या फर्स्ट वीकमध्येच मी सगळी रद्दी नेऊन देते. त्याच्या आधी त्यांचे जेही काही ड्रॉइंग किंवा काही बुक्स वगैरे असतील ते मी मे महिन्यात कंप्लीट करून घेणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी हे सगळं व्यवस्थित जागच्या जागी मी लावून ठेवणार आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता, हे जे मिकी माऊस आहे हे ज्ञानेचा जो स्टडी टेबल आहे जिथे ज्ञानेश बसून अभ्यास करतो त्याच्या साईडलाच मी ही मिकी माऊस ठेवणार आहे आणि ही नेहमी इथंच असते. या सगळ्या गोष्टी आहेत. आता हे तुम्ही बघू शकता, हे सुद्धा मी इथंच साईडला ठेवलं होतं, तर हे सुद्धा मला रद्दीमध्ये द्यायचं आहे. तर त्या ज्ञानेचं I card आणि कंपास मी साईडला ठेवलेलं, बाकी हे सगळं रद्दीमध्ये द्यायचं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता ह्या ज्या दोन बॅगा आहेत तर मी या बॅगासुद्धा आता ठेवून देणार आहे. तर मी वॉर्डरोबमध्ये वरती जिथे मी बॅगा ठेवते त्या बॅगांच्या सेक्शनमध्ये मी त्या बॅगा ठेवून घेणार आहे. आणि इथे काही वॉर्डरोबचा जो भाग आहे तोसुद्धा मी क्लीन करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी या ज्या बॅगा आहेत वरती एका साईडला ठेवून घेतलेल्या आहेत. जेव्हा ज्ञानेशची स्कूल सुरू होईल तेव्हा ज्ञानेशला त्या बॅगा कामाला येतील. तर इथे मी हा कोबी घेतलेला आहे. तर आपण या कोबीचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कोबीचे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि हे जे दोन्ही भाग करून घेतल्यानंतर हा कोबी आपल्याला छान किसून घ्यायचा आहे. आणि किसून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मी ते एका साईडला बेसन पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर हे आहे दाण्यांचं कूट आणि त्याचबरोबर इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी मसाले घेतलेले आहेत. तर आपल्याला यामध्ये थोडंसं बेसन पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर थोडंसं आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आणि तांदळाचं पीठ ॲड केल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला दाण्यांचा कूट ॲड करायचा आहे. त्यानंतर इथे मी हळद, लाल तिखट आणि गरम मसाला ॲड करून घेतलेला आहे. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही म्हणजे लाल तिखटऐवजी तुम्ही यामध्ये आलं लसूण मिरची पेस्टसुद्धा वापरू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. माझ्याकडे कोथिंबीर नाही, कोथिंबीर संपलेली आहे, त्यामुळे मी ते कोथिंबीर ॲड केलेली नाही आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की कोबीमध्ये ऑलरेडी पाणी असतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये वरतून अजिबात पाणी ॲड करायचं नाही. तर बाजूला जे बेसन पीठ आणि जो तांदळाचं पीठ आहे, तर मी थोडं थोडं हे बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ थोडं थोडं ॲड करून जसं आपण कणिक मळून घेतो त्याप्रमाणे असं कणकेसारखं हे मळून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 ते 3 स्पून इथे ऑइल यावरती ॲड केलेलं आहे आणि मी हातालासुद्धा थोडंसं ऑइल लावून घेतलेलं आहे आणि छान मस्त आता आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहे, मळून घ्यायचं आहे, छान मस्त गोळे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने असे गोळे करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे जे गोल रोल आपण करून घेतलेले आहेत ते आपण या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. तर मी इथे एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लिंबाची फोड टाकून चाळणीला ऑइल लावून घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की मी हे जे रोल आहे हे मी चाळणीवरती ठेवलेले आहेत. तर आणि हा जो छोटा रोल आहे हा ज्ञानेशने केलेला आहे. तर मी आता त्याच्यावरती झाकण ठेवून 25 मिनटं मी मोठ्या गॅसवरती छान मस्त स्टीम करून घेणार आहे. आणि आता इथे 25 मिनटं झालेले, आता आपण झाकण काढून घेऊया. तर आता हे जे आहे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे सेट होण्यासाठी. जेव्हाही आपण हे या वड्या कट करू, हे रोल कट करू, तेव्हा ते खूप सुंदर अशा पद्धतीने कट होतील. तर तुम्ही बघू शकतात की मी हे जे रोल आहे फ्रीजमधून काढून घेतलेले आहेत. आता हे आपण पटापट कट करून घ्या. मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. कट करताना अजिबात कुठेही तुकडा वगैरे पडलेला नाही, म्हणून कधीही अळूच्या वड्या असू द्या किंवा कोबीच्या वड्या किंवा कोथिंबीरच्या वड्या असू द्या, तुम्ही आधी फ्रीजमध्ये सेट करून वाफवून झाल्या की फ्रीजमध्ये सेट करून ठेवा, म्हणजे त्या छान मस्त कट करता येतील. तर मी इथे हा जो भिड्याचा तवा, त्या भिड्याच्या तव्यावरती थोडंसं ऑइल ॲड केलेलं आहे आणि त्यावरती मी या कोबीच्या वड्या ॲड केलेल्या आहे आणि वरतून थोडंसं ऑइल ॲड करून घेतलेलं आहे. तर या ज्या कोबीच्या वड्या आहेत आपल्याला दोन्ही साईडून छान मस्त अशा ब्राऊन करून घ्यायच्या आहेत, हलक्या अशा ब्राऊन करून घ्यायच्या आहेत, क्रिस्पी. तर मी दोन्ही साईडून अशा छान मस्त या ज्या कोबीच्या वड्या आहेत छान मस्त क्रिस्पी करून घेतलेल्या आहेत. आता आपण एक प्लेट घेऊया. एका प्लेटमध्ये या ज्या वड्या आहेत त्या वड्या काढून घेऊया. या वड्या खूप टेस्टी आणि छान लागतात, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर मी अशा एक एक करून सगळ्या अळूच्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत.
तर इथे अशा पद्धतीने आपल्या कोबीच्या वड्या छान मस्त तयार झालेल्या आहेत. आणि इथे ज्ञानेशने आज छोटासा रोल केला होता. तर इथे मी दही घेतलेला आहे. तर इथे मी छोटी एक वाटी घेतलेली आहे. त्या वाटीमध्ये मी हा दही अगदी 3 चमचे मी दही घेतलेला आहे. यामध्ये मी 2 ते 3 चमचे साखर ॲड केलेली आहे आणि साखर ॲड करून घेतल्यानंतर छान व्यवस्थित मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या ज्या कोबीच्या वड्या आहेत तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, शेजवान चटणीबरोबर खाऊ शकतात किंवा नॉर्मल चटणीबरोबर खाऊ शकतात किंवा अशाही नुसत्या खाऊ शकतात. खूप छान लागतात, टेस्टी लागतात एकदम. तर आता माझं संध्याकाळचं सगळं जेवण वगैरे आवरलेलं आहे. तर आता मी आणि ज्ञानेश आम्ही दोघे आता जेवायला बसतो. तर संध्याकाळी सिम्पल फक्त मी कोबीच्या वड्या केलेल्या आहेत आणि तुम्हीसुद्धा ह्या कोबीच्या वड्या नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर छान अशा लागतात. आणि या कोबीच्या वड्या तुम्ही दह्याबरोबर खा, चटणीबरोबर खा, आपली जी खोबऱ्याची चटणी असते त्याबरोबर खा किंवा शेजवान चटणीबरोबर खा किंवा आपला जो टोमॅटो सॉस आहे तुम्ही त्याबरोबरसुद्धा खाऊ शकतात. ज्ञानेशला
मम्मी, हे बघ.
दह्याबरोबर वड्या खायला खूप आवडतात, म्हणजे कोबीच्या वड्या. तर या कोबीच्या वड्या खूप सुंदर छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. तर तेच आता मी आणि त्यांच्या आम्ही दोघं पटापट जेवून घेतो. जेवणानंतर थोडा वेळ TV बघू आणि मग झोपून जाऊ, कारण मला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. कारण ना उद्या संध्याकाळी आई येणार आहे, तर त्यानुसार मला सगळं मॅनेज करायचं आहे वगैरे. एवढं काही नाही आहे मॅनेज करायचं, पण कसं ना आपल्या घरामध्ये कोणी पाहुणे वगैरे
उठा आजी आले. हा.
आणि ज्ञानेश खूप खुश आहे, हो ना?
हा, उठा मला तिथे मला एक चौकेचे मध्ये चौका कसं बोलतं ते चौकेचे. हे बघा ते चौके.
तेच तर
आम्ही एक गोष्ट दाखवू का मला? तुम्हाला एक गोष्ट दाखवायचंय.
हां, सांग लवकर चल.
हा, एक काम ते तो तेव्हा तो गवते तो टाकतो आणि तेव्हा तो घर का पाहतो तो कुठं होतं हा तू काय करतो.
हां. हं. हां. हं. अच्छा. मी आहे ना असंच आता कसं ना व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर ना म्हणजे मी माझंच नाही सांगत, मी सगळ्यांचंच सांगेल की आपलं लक्ष त्या याच्यात जातच, ते जे रील्स असतात त्या रील्सवरती जातच जातं आणि एक रील्स बघण्यामागे आपण खूप सारे रील्स बघतो. तर तेच आहे. तर आज दुपारी तेच मी व्हिडिओ पोस्ट केला, त्यानंतर मी रील्स बघत होते. रील्स बघता बघता एक रील्स अशी होती की त्यांना ना 4 मुलं होती. 2 मुली आणि 2 मुलं. आणि मुलं मला असं वाटतं की 10वी, 8वी, 9वी, 10वी त्याच्यामध्ये असतील. तर काय आहे ना, त्यांचे म्हणजे एका ॲक्सिडंटमध्ये त्यांच्या म्हणजे त्या वडिलांचं ॲक्सिडंट होतं वगैरे आणि त्यांचे खूप सारे तुकडे वगैरे होतात. तर काय होतं, त्याचे वडील ऑफ होतात आणि नंतर मग काय होतं, हा धक्का त्यांच्या आईला सहन नाही होत म्हणून आई 3 महिने कोमामध्ये असते. ह्या सगळ्या गोष्टी ही रिअल परिस्थिती आहे. आणि मग त्यानंतर त्या 4 आणि त्यातली जी 3 मुलं आहेत ती खूप शिक्षणाच्या बाबतीत खूप हुशार आहेत. तर आता परिस्थिती अशी आहे की त्याच्याकडे शिक्षणासाठी पैसा नाही आहे आणि ते ज्या घरामध्ये राहतात ना, तर ते म्हणजे विटा आणि त्या विटांवरती अशा एकावर एक विटा रचलेल्या आहेत, वरती पत्रा आहे आणि त्या तशा त्या घरामध्ये राहतात. तर तिथे कोणीतरी असं एक समाजसेवक येतो आणि ते त्यांना घर बांधून देतो. तर हे ज्ञानेशला खूप आवडलं आहे. याच गोष्टी आहेत.
आणि तेव्हा आता तेव्हा
आणि त्याचे JCB वगैरे येतात वगैरे, तर मला तो तेच सांगतो.
आई तो घर तुटून येतो आई पूर्ण
हां, मग ते घर ते जुनं घर ते तोडतात बाळा आणि मग तिथे त्यांना ते नवीन घर बांधून देतात.
का आई का मग ते घर तुटतात तुटतात हा
अरे मग त्यांचं घर खूप जुनं होतं ना बाळा. हां, पक्कं घर नव्हतं ना म्हणून.
आई
असं आहे. तर मग ज्ञानेशसुद्धा असं काय काय बघत असतो आणि मग त्यानुसार मला प्रश्न विचारत असतो. सो या म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि या जगामध्ये ना खूप सारी अशी लोकं आहेत, खूप गरजू लोकं आहेत की त्यांना खूप म्हणजे अन्न, वस्त्र, घर, निवारा या सगळ्याची खूप आवश्यकता असते. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि कसं आहे ना, जेव्हा घरामध्ये ना आई आणि वडील हे दोघंजण असतात, पण ह्या दोघांपैकी ना ठीक आहे, एक म्हणजे एक गेला तर एक आई तरी असते की ती पूर्ण घराला सांभाळते. पण ज्या घरामध्ये आई आणि वडील हे दोघेही जे आधारस्तंभ, ते जर ते कोसळून म्हणजे कोसळले किंवा त्यांच्यामध्ये काय झालं तर मुलांनी काय करावं? तर ह्याच गोष्टी आहेत. वडिलांचं ॲक्सिडेंट झालं, त्यानंतर आई कोमात गेली, मग त्या 4 मुलांनी करायचं काय? या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्या मुली मोठ्या आहेत, तर त्या अशाच मजुरी वगैरे करून, मजुरी वगैरे करून आपलं असं पोट म्हणजे एका वेळेचं त्यांना अन्न मिळतं आणि मोजमजुरी करून त्यांना 100 रुपये मिळतात.
एका दिवसाचे 100 रुपये आणि जी परिस्थिती खूप गरीब आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून ना देवाला एकच प्रार्थना करते की अशी वेळ कधीच कोणावरती येऊ नये आणि जरी येत असेल तरी कोणीतरी त्यांच्या जागी धावून यावं किंवा वडील किंवा आई कोणीतरी त्यांना आधारस्तंभ म्हणून उभं राहिलं पाहिजे. आणि खरंच सांगते देवाला की देवा अशी वेळ कधीच कोणावरती आणू नकोस. या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईस, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.
Bye bye.